बोगस उचललेले बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे DPDC सन 2021-2022 अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय dhananjay munde साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाचे बिलं उचलली. दिनांक 30/12/2021 रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अंबाजोगाई 2 कोटी 31 लाख. दिनांक 18/3/2022 रोजी कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग बीड 10 कोटी 98 लाख. दिनांक 25/3/2022 रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई 6 कोटी 59 लाख. दिनांक 26/3/2022 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड क्रमांक 2, बरं का, जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक 2 पकडायचा, 2 म्हणजे पलीकडचा, 16 कोटी 48 लाख रुपये. आणि दिनांक 31/3/2022, 31/3 म्हणजे कोणता दिवस असतो माहिती आहे ना तुम्हाला? 2022 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड 1 कोटी 34 लाख असे एकूण 37 कोटी 70 लाख रुपये या कामांची बोगस बिले संजय मुंडे हे कार्यकारी अभियंता म्हणून दाखवलेत. हे ऍक्च्युअल डेप्युटी इंजिनियर होते कुठं? परळीला. त्या दिवशी चार्ज त्यांना देण्यात आलाय. आणि 25/6/2022 रोजी उपअभियंता संजय मुंडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज प्रभारी कार्यभार देण्यात आला. त्यांनी ही बिले उचलून दिले आहेत. म्हणजे हे मोडस अप्रेंटिसिटी लक्षात आले का तुमच्या? कलेक्टर कडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे, जिल्हा परिषदेकडून डायव्हर्ट करायचे सार्वजनिक बांधकाम विभागात, आणि ते पैसे 31 मार्चलाच उचलण्याची गरज नाही. मग ते पैसे उचललेत कोणत्या दिवशी? 25/6/2022 ला. एकाच दिवशी 37 कोटी 70 लाख रुपये, एक रुपयाचंही काम न करता, त्या कामांची यादी सुद्धा माझ्याकडे आहे. एक रुपयाचंही काम न करता 37 कोटी 70 लाख रुपये उचलण्यात आलेले आहेत. एक. क्रमांक 2, सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रम 2021-22 अंतर्गत जानेवारी 2023 मध्ये, जानेवारी 2023 ला सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री हे माननीय dhananjay munde साहेब होते. दिनांक 13/12/2021 रोजी 9 कामांचे 15 कोटी, 9 कामांची यादी माझ्याकडे आहे, PDF तुम्हाला द्यायला तयार आहे. दिनांक 18/2/2022 रोजी एक कामाचे 1 कोटी 20 लाख कार्यकारी अभियंता गौरी शंकर स्वामी यांनी एकूण 16 कोटी 20 लाख रुपये हे रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रमाअंतर्गत काडीचंही काम न करता हे पैसे उचलून घेण्यात आलेले आहेत. बजेट, अर्थसंकल्पीय कामे, हॅम म्हणजे हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत, आता हा तिसरा प्रकार चालू झाला बरं, अंतर्गत मंजूर आणि सुरू असलेले 59 कोटी रुपयाचे रस्ता काम सुरू असून त्यामध्येच 6 कोटी 30 लाख रुपयाचं आणखी एक काम मंजूर करून आणले केल्याचे दाखवले. परळी पूस बर्दापूर हा रस्ता कोणता आहे मला माहिती नाही. परळी पूस बर्दापूर या रस्ता कामावर 5 कोटी रुपये काम न करता बिल उचलले आहे. आणि याच्यातली गंमत बघा पुढं, या कामाची क्षेत्रीय कार्यालयाने पाहणी केली, तपासणी केली, त्यावेळेस या कामावर डबल पैसे उचलल्याचे लक्षात आले. त्यांनी सांगितलं की 17/3/2022 ला कक्ष अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाने कळवलं की एकाच कामावर डबल बिल उचलण्यात आलेले आहे, तरी सुद्धा याच्यावरती कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, पैसे तर उचलून घेऊन गेले. हॅम म्हणजे हॅम हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम आहे आणि हे दुसऱ्याच 5 कोटी रुपये दुसऱ्याच हेड मधले मंजूर करून आणले दुरुस्तीच्या हेडचे, ते बी उचलून घेतले. यावेळी कार्यकारी अभियंता आहेत शिवशंकर स्वामी, उप अभियंता आहेत संजय मुंडे आणि कनिष्ठ अभियंता आहेत अतुल मुंडे, हे कार्यरत होते या तारखेला. त्याच्यानंतर परत DPDC माननीय जिल्हाधिकारी बीड, त्यावेळेस कोण जिल्हाधिकारी होते मला माहित नाही, यांनी 25/3/2020 रेखावार होते का कोण होतं, 25/3/2020 ला बहुतेक 25/3/2020 ला रोजी प्रशासकीय मान्यता रद्द केल्या 57 कामाच्या, परळी मतदारसंघातल्या 57 कामाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाईच्या अंतर्गत येत असलेल्या 57 कामाच्या कार्य म्हणजे काय रद्द केलं? प्रशासकीय मान्यता, प्रमा रद्द झाली म्हणजे विषय संपला. परंतु काय झालंय, या कामांचे एकूण 57 कामांचे प्रमा रद्द केल्यावर बी कलेक्टरने इकडे प्रमा रद्द केल्या, परंतु आकांनी तिकडे 14,43,45,000 रुपयाचे बिल उचलून मोकळे झाले. 14,43,45,000 रुपयाचे बोगस बिल उचलले, प्रशासकीय मान्यता कलेक्टरांनी रद्द केले. तत्कालीन कलेक्टर कोण होते मला माहित नाही. 25/3/2020 ला तुमचं मत आहे का राधा विनोद शर्मा साहेब होते? बहुतेक राधा विनोद शर्मा असतील, त्यांनी प्रमा रद्द केल्या. पण अंबाजोगाईच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी, डेप्युटी इंजिनियरनी त्यांनी 57 कामाच्या 14,43,45,000 रुपये उचलून सुद्धा मोकळे झाले. हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. अशी एकूण <clears throat> Parli मतदारसंघामध्ये 2000 म्हणजे 31/3/2022 है ना, हा मी ज्या तारखा सांगितलेल्या आहेत तुम्हाला, सुरुवातीची तारीख आहे 13/12/2021 पासून 13/12/2021 बरं का, 2021, 22 आणि 2023 जोपर्यंत मविआ सरकार होतं त्या सरकारच्या कालावधी मी जे आकडे सांगितले, एक पहिलं 37 कोटी 70 लाख रुपये बोगस उचलले, दुसरे 14 कोटी 46 लाख रुपये आणि 16 कोटी 20 लाख रुपये आणि 5 कोटी रुपये बर्दापूर पूसवरती, असे एकूण 73 कोटी 36 लाख रुपये बोगस बिले उचललेली आहेत. ते या एवढं बोगस बिल मला वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्याही एका मतदारसंघात उचलले गेले नसतील. एक 73 कोटी रुपये उचललेत, 73 क्रोर, 73 कोटी रुपये कशाला म्हणते? आणखी त्यात 17 घातले तर 100 कोटी होते. हा, आणि हा एकाच फक्त कार्यकारी अभियंता ते दोन का एक बरोबर चार्ज दिलाय. संजय मुंडे जे बिचारा कोण आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, त्याला चार्ज द्यायचा एक दिन का सीएम. अनिल कपूरचा पिक्चर होता ना, एक दिन का सीएम, नायक पिक्चर होता, त्याच्यात अमरीश पुरी एक होता आणि अनिल कपूर एक होता. त्याच्यात ते म्हणतो हसत हसत, पत्रकार असतो तो अनिल कपूर, तो म्हणतो मेरे को एक दिन का सीएम बनाओ.